नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार. नागाव फाटा येथील महामार्गावर उड्डाणपूल उभारणीचे काम सुरू. अतिशय वर्दळीच्या राष्ट्रीय महामार्गावरील नागाव फाटा येथील उड्डाणपूल उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. 2 दिवसापासून या ठिकाणी महाकाय क्रेनच्या साहाय्याने आडवे गर्डर बीम बसवण्याचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यात या उड्डाणपुलाचे काम पूर्ण होईल अशी शक्यता व्यक्त होतीये. त्यामुळे साहजिकच वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गर्डरचे वजन 70 टन असून प्रत्येक गर्डर बसवण्यासाठी 2.5 तासाचा कालावधी लागतो आहे. असे एकूण 10 गर्डर बसवण्यात येणार आहेत. हातकणंगले तालुक्यातील नागाव फाटा हा महामार्गावरील एक महत्त्वाचा स्पॉट मानला जातो. या ठिकाणी होणारी वाहनांची प्रचंड गर्दी आणि क्रॉसिंगमुळे अनेकदा लांबच लांब रांगा लागून छोटे मोठे अपघात घडत आहेत. या अपघातामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर काहींना कायमचे अपंगत्व आलं आहे. सध्या होणाऱ्या सहापदरी रस्त्यावर नागाव फाटा ते येथे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. पण गेली 1.5-2 वर्षापासून उड्डाणपूल बांधण्यासाठी महाकाय मोठे कॉलम उभे करण्यात आले, पण त्यावर आडवे गर्डर बीम टाकण्यात आले नव्हते. पण शुक्रवारी सायंकाळपासून या उड्डाणपुलाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. हे काम पूर्ण करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागणार आहे. उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर महामार्गावरील थेट वाहतूक पुलावरून जाईल, तर स्थानिक वाहतूक पुलाखालून सुरक्षितपणे मार्गस्थ होईल. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाचणार असून इंधनाचीही बचत होणार आहे. सध्या सुरू असलेल्या कामासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. हे गर्डर उचलण्यासाठी शक्तिशाली हायड्रॉलिक क्रेन तैनात करण्यात आले आहेत. या गर्डरचे वजन 70 टनापर्यंत असल्याने असे एकूण 10 गर्डर दोन्ही बाजूस आहेत. हे बसवताना कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी महामार्ग अधिकारी व शिरोली पोलीस दक्षता घेत असून महाकाय क्रेनच्या सहाय्याने काम सुरू होतं. त्यामुळे खबरदारी घेऊन या रस्त्यावरील वाहतूक रोखली जाते.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.